Hi guys, welcome back to my channel. माझं नाव आहे कोमल राजेंद्र खैर आणि komal khair official या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज आहे गणपती विसर्जन आणि आम्ही सगळेजण आता गणपती विसर्जनाला चाललो आहे. कोकणामध्ये गणपती कसा विसर्जन करतात हे तुम्हाला आज पाहायला मिळेल. आज पाऊससुद्धा थोडा थांबलेला आहे. सो आम्ही आता गणपती काढणार आहोत बाहेर आणि गणपती विसर्जनाला जाणार आहोत. सो चला तर मग आता आपण गणपती विसर्जन बघूया. बाय बाय.
आपण आता मकरातून गणपती सुद्धा बाहेर काढलेला आहे, कारण की आता सगळे गणपती एकत्र येऊन मग विसर्जनाला जाणार आहेत. आणि आता आमच्या घरचे आम्ही सगळे इथे थोडा वेळ होता त्यामुळे डान्स करत होतो. सो आपण डान्स करूया.
1 hour later.
आणि फायनली तो क्षण आलेला आहे गणपती विसर्जनाचा. मस्त डान्स वगैरे करून फॅमिलीबरोबर आम्ही एन्जॉय केलं आणि आता आम्ही गणपती विसर्जनासाठी बाहेर काढलं आहे. आता पाऊसही थोडा कमी आहे, त्यामुळे लगेचच आपण गणपतीचं विसर्जन करूया आणि वाडीतील सगळे गणपती आम्ही एकत्र गणपती विसर्जनासाठी घेऊन जातो. सो आता आमच्या घरातला गणपती निघाला आहे, त्याच्यानंतर मग पुढे सगळे गणपती एकत्र येऊन आपण विसर्जनासाठी जाणार आहोत. सो तुम्हाला बघायला मिळेल की गावाला कसं गणपती विसर्जन करतात ते. आमचा आम्ही गणपती घेऊन आलो आहे आणि आता इथे सगळे वाडीतील गणपती जमा झालेत. सो चला तर मग आता आपण सगळं एकत्र गणपती विसर्जनाला जाऊ.
आणि फायनली वाजत गाजत आम्ही नदीवरती पोचलेलो आहोत. या टायमाला नदीला खूप पाणी आहे. जिथे आम्ही गणपती ठेवतो तिथेही जागा नाही आहे. सो वरती जी पाखाडी केली होती तिथे आम्ही गौरी आणि गणपती लाईनमध्ये बसवलेले आहेत. आता आपण गौरी गणपतीची पूजा करूया, मग नैवेद्य दाखवूया आणि त्यानंतर मग आरती आणि केली जाईल. सो चला तर मग आता आपण पूजा करूया आणि आरतीही करूया.
अशोक, अशोक, काय आणलं का प्रसाद दिला? मग आता कसं करणार?
आणि आनंद हा सुखात.
आणि सगळ्यांना सुखात राहू द्या. गणपती बाप्पा.
A few moments later.
आणि फायनली गौरी गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. सगळ्यांनी मस्त 7 दिवस गौरी गणपतीची सेवा करून बाप्पाकडून आणि गौरी मातेकडून छान असे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि गौरी माता आणि बाप्पा आता आपल्या घरी जायला निघाले आहेत. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.